माझ्याकडून इनाम घेऊन जायचा आहे. सलामीला आक्रमक झाला तुषार. कब्जा घेण्याचा प्रयत्न तुषारचा. तेवढ्याच तयारीचा, तेवढ्याच तोलामोलाचा, तेवढ्याच ताकदीचा गणेश सोडमिसे. दोघांच्याही तब्येती बघा. महाराष्ट्र केसरीसाठी गादी विभागातून सातारा जिल्ह्याचं कोण प्रतिनिधित्व करणार आहे याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. मगाशी सरांनी सातारा जिल्ह्याचा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं सर 99 पासून हा सातारा जिल्हा महाराष्ट्र केसरीच्या टायटल गदेच्या प्रतीक्षेत आहे. किरण भगतच्या रूपाने आपल्या सर्वांना आशेचा किरण होता. अनेकांनी उप महाराष्ट्र केसरीपर्यंत मजल मारली, परंतु पैलवान मंडळी आणि वस्ताद मंडळी नोंद घ्या, गेले 25 वर्ष जो सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा, क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, ज्या सातारा जिल्ह्यानं स्वतंत्र भारताला ऑलिम्पिक मधलं वैयक्तिक क्रीडा प्रकारातलं पहिलं पदक मिळवून दिलं, तो सातारा जिल्हा छत्रपती शिवरायांचा जिल्हा, तो सातारा जिल्हा वेडात मराठे वीर दौडले सात, प्रतापराव गुजरांचा सातारा जिल्हा, तो सातारा जिल्हा महाराष्ट्र केसरीच्या टायटल गदेच्या प्रतीक्षेत आहे. क्रांतीलाल येवले 1000 रुपये माझ्याकडे दिलेले नाही, बक्षीस त्यांच्याकडून घेऊन जायचं गणेश. आणि हे 500 रुपये इथं देतोय. हा बेवडा पॅसिव्ह पिरियड ऍक्टिव्ह झालेला आहे. एक तुल्यबळ लढत चालू आहे. वाघ आणि सिंहाची लढत, दमाखसाची कुस्ती चालू आहे. दोघही तेवढ्याच तयारीची. वाव, काय टाळ्या करायच्या टाळ्या, काय कुस्ती आहे. तुषारनं 4 गुणांची कमाई केली आणि पॅसिव्हच्या एका गुणाची कमाई, 5 गुणाची कमाई झालेली आहे. सरकारी हॉस्पिटलचे डॉक्टर, त्याचबरोबर त्यांचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले. खऱ्या अर्थानं देवानंतर तुमच्यावरती श्रद्धा असते. जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा या छोट्या मुलांचा, या विद्यार्थ्यांचं कौतुक आहे.
सरळ
पडेल ते काम केलेलं आहे, पडेल ते काम.
अहो, कुठल्या जेवणाऱ्या माणसांना स्वतः त्यांनी पत्रावळी सुद्धा उचलू दिले नाही, स्वतः ते विद्यार्थी हातीने
श्रमप्रतिष्ठा शिकवली जाते, संस्कार शिकवले जातात. या शौर्य अकॅडमीचे कुमार परदेशी सर.
श्रीरंग अप्पा जाधव. 1953 ला भारताचा संघ हेलसिंकीला दाखल झाला, त्याच्यामध्ये श्रीरंग अप्पा दाखल झाले होते आणि श्रीरंग अप्पांचं सुद्धा पदक थोड्याशा मोठा काळ आहे. एखादा पैलवान ऑलिम्पिकसाठी निवड झाल्यानंतर अनेक कंपन्या दत्तक घेतात, त्यांची सर्व व्यवस्था ते करतात, परंतु त्यावेळेस जायला तिकिटाला यांना पैसे नव्हते. खशाबा जाधव, श्रीरंग आप्पा यांना जाण्यासाठी तिकिटाला पैसे नव्हते. खशाबा जाधवांचे तर प्राचार्य गुरु दाभोळकर गुरुजींनी स्वतःचा बंगला गहाण ठेवला आणि त्यांना हेलसिंकीला पाठवलं. 52 बैलगाड्यांच्या जोड्या जोडल्या होत्या. मिरवणूक काढली कराडमधून गोळेश्वर पर्यंत, गावापर्यंत 52 बैलजोड्यांच्या बैलजोड्या होत्या. असा हा इतिहास आहे. इतिहास मुका असतो, इतिहासातून शिकलं पाहिजे. हा तानाजी मालुसरेंचा जिल्हा, ज्या सिंहगडाच्या पायथ्याशी रात्रीच्या 12 वाजता जाऊन तानाजी मालुसरे सारखा मावळा लढला, त्या सिंहगडाच्या पायथ्याशी आजची तरुण पिढी रेव पार्टी करून बिघडणार असेल तर सह्याद्रीच्या कुशीमध्ये महाराष्ट्राचा इतिहास रडल्याशिवाय राहणार नाही. काहीतरी बोध घेण्याची गरज आहे. काय घडवायचं असेल, इथून काय घेऊन जायचं असेल तर मनाशी निश्चय करा, संकल्प करा. संकल्पाचा दाता सखा भगवंत. काहीतरी बनवा. खऱ्या अर्थानं सशक्त, बलवंत, निर्व्यसनी, निरोगी पिढी तयार करणं, बलशाली भारत तयार करणं, यासाठी पैलवान तयार करण्याची गरज आहे.
सर, मला
दे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. बलवंत तरुण तयार करावे लागतील आणि ते तयार करण्याचं काम तालमीमध्ये केलं जातं आणि त्यांना प्रेरणा, प्रोत्साहन, पाठबळ देण्याचं काम अशा स्पर्धा घेऊन आयोजकांच्या मार्फत केलं जातं. त्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे.
सर, एक संकल्प या विद्यार्थ्यांनी करावा असं मला वाटतं.
अभिनंदन आहे.
तुम्ही सांगितलं संकल्प करावा, परंतु मला वाटतं एक संकल्प निश्चित करावा की कमीत कमी मोबाईलचा पैलवानांनी वापर करावा आणि पुस्तकाचं वाचन करावं.
चाल. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत सहकार्य केलेलं आहे, कुणी तनानं केलेलं आहे, कुणी मनानं केले, कुणी धनानं केले, कुणी काचे वायन वाचेनं केलेलं आहे, त्या सर्वांचं मनापासून आभार. आणि झालेल्या कुस्तीमध्ये गुणाधिक्यानं तुषार ठोंबरे शिंगणापूरचा पहलवान विजय झाला. महाराष्ट्र केसरीला सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी.